काही दिवसापूर्वी मी एक भाकर तीन चुली ही ग्रामीण कादंबरी वाचली. ती तिचं खेड्यातलं वास्तव चित्रण आणि बहुजन समाजातल्या प्रथा परंपरा यांचं सुरेख वर्णन या कादंबरीत वाचायला मिळाल्यामुळे आणि त्यातली जी प्रमुख पात्र पारू नावाची स्त्री आहे ती संसारासाठी किती खस्ता खाते आणि आणखीन एक त्या आजसुद्धा सुरू असलेली जी चाल, वंशाचा दिवा पाहिजे म्हणून मुली कितीही झाल्या तरी मुलासाठी आटापिटा करणारं घर, त्यासाठी विषम विवाह स्वीकारायला लागणं की वय वर्ष लहान 10 वर्षाचं आणि वृद्ध आणि अपंग माणसाशी लग्न, तिथे झालेले हाल, नंतर मोहतूर लावण्याची परंपरा असली तरीसुद्धा घरच्यांचा छळ होईल म्हणून कुठलं तरी स्थळ बघून तिला देणं, त्यातही भावकी जमीनदारांचं वाटण्यांचं दुःख हे तिथे सहन करावं लागलं. तिसरा माणूस मुकादम त्रास देतो हे बघणारा, तिच्या सुखदुःखात सामील झालेला, ते छान चालले असं वाटत असतानाच एक मुलगा पदरात पडतो आणि सतत आयुष्यभर कष्ट, दुःख, प्रेम फक्त आई बापांचं मिळालेली ही स्त्री स्वतःचा मुलगा शिकावा म्हणून जो प्रयत्नांची पराकाष्ठा करते आणि स्वतः एक वेळ उपाशी राहून मुलासाठी झटते, हे जे तिचं चित्र आहे आणि ग्रामीण विभाग, त्याच्यात तिला करावी लागणारी मजुरी, इतर कष्टाची कामं, हे सगळं वाचल्यावर ग्रामीण भागाचं वास्तव चित्र आणि मध्यम वर्गापेक्षा देखील खालच्या स्तरातलं हे चित्रण अतिशय हृद्य आणि मनाला भावणारं आणि त्याचमुळे ही कादंबरी अनेक दिवस स्मरणात राहील अशी झालेली मला वाटते. हा कॉलेजमध्ये मराठी हिंदीची प्राध्यापिका म्हणून 27 वर्ष गारगोटीसारख्या खेड्यामध्ये काम केलं असल्यामुळे खेड्याचं चित्रण, खेड्यातली माणुसकी हे अनुभवलेलं असल्यामुळे या कादंबरीतलं जे चित्रण आहे ते इतकं वाचावंसं आणि मनाला भिडणारं वाटतं की पुन्हा पुन्हा ती कादंबरी घ्यावी आणि वाचावी आणि लिहिणारा किती सूक्ष्म निरीक्षण करणारा, मानवी स्वभावाचं भान असणारा आहे हे या कादंबरीमुळे लक्षात येतं. आणि इतर ग्रामीण कादंबऱ्या आजपर्यंत मराठीची शिक्षिका असल्यामुळे आणि वाचन हाच माझा छंद असल्यामुळे, कारण आमच्या खेड्यातसुद्धा त्या काळात गारगोटीला मनोरंजनाची साधनं नव्हती, पण शाहू महाराजांनी स्थापन केलेलं एक वाचनालय आणि आमच्या कॉलेजचं वाचनालय यामुळे माझी सर्व प्रकारचं वाचन करण्याची आवड निर्माण झाली. आणि आजसुद्धा वयाच्या 88व्या वर्षी वाचन हाच माझा ऑक्सिजन आहे. आणि अशा लेखकांची भेट झाली किंवा वाचायला मिळालं की आनंद होतो आणि त्यांच्या हातून अशाच प्रकारचं सुंदर चित्रण व्हावं ही मला अपेक्षा वाटते.
तीन चुली, एक भाकर तीन चुली, एक भाकर तीन चुली, एक भाकर तीन चुली.